मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. शंभर दिवसाचा बिग बॉस शो आता फक्त सत्तर दिवसातच संपणार आहे. बिग बॉस हा आपला बाजार गुंढाळत आहे असं आपल्याला दिसत आहे. मंडळी, कालपासून सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की पत्रकार परिषद ही बिग बॉस संपायच्या दोन आठवड्याआधी घेतली जाते, त्याच्या आधी पत्रकार परिषद घेतली जात नाही. पण आजच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय की बिग बॉसमध्ये पत्रकार परिषद होती. याचे काही कारणही मंडळी मी तुम्हाला सांगतो की रितेश भाऊचं अचानक शोमधून जे आहे ते एक्झिट घेणं, अचानक शोची होस्टिंग जी आहे ती निलेश साबळेकर सोपवणं आणि फक्त भाऊच्या धक्क्यावरती आता स्पर्धकांची शाळा घ्यायला रितेश देशमुख येणार आहेत अशा बातम्या आहेत. मंडळी, आज सकाळपासून विविध जे आहे ते पत्रकार वाहिन्यावरती, लोकमत असेल, लोकसत्ता असेल, ए बी पी माझा, अशा विविध वाहिन्यावरती जी आहे ती ही न्यूज व्हायरल होत आहे की बिग बॉस आता शंभर दिवसाऐवजी सत्तर दिवसातच आपलं जे आहे ते भांडं गुंडाळणार आहे. त्याचं कारण आहे अरबाज आणि निक्की. बऱ्याचशा लोकांनी आर्या निघाल्यावरच बिग बॉसला धमक्या दिल्या होत्या की अरबाज आणि निक्कीला या वीकमध्ये काढा, नाहीतर तुमचा शो आम्ही चालू देणार नाहीत. आणि आता तसंच होतंय का काय हे असं चिन्ह दिसत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की बिग बॉस शो बंद होतंय हे योग्य आहे का? याचं एक मोठं कारण हिंदी बिग बॉस हे सहा ऑक्टोबरला सुरू होत आहे, त्याच्यामुळेही कदाचित मराठी बिग बॉस हे संपवत आहेत, हेही त्याचं कारण समोर येत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की मुख्य कारण काय असू शकतं?